शूट करतोय ना आपण, म्हणून अलर्ट मोडवर कधी होतंय चहा असं झालंय.
पाणी सांडलं सोफ्यावरती.
कुठे बघू, आई ओरडणार आता.
हे बघ इथे इथे.
कुठे? अरे तो सोफा ओला झाला ना, खराब होईल तो.
हम्म.
यात भरत होतास का?
हा.
मग मला सांगायचं ना, उघडून दिलं असतं तुला मी. हे बघ इथे आता परत सांडलं. हे नीट लावलं नाहीयेस तू. हा उघड नीट, ते भरून देतो थांब.
Five hundred करू.
Three hundred millilitre.
Five hundred
किती देऊ?
five hundred.
Five hundred millilitre. बस
हा बस बस बस.
थांब थांब, बंद करू दे.
मी पण शूट करणार आहे.
काय आज ब्लॉग शूट करणार आहेस तू?
हा मी
अच्छा, आई झोपली आहे ना
फोन आला का?
आता लगेच? पहिले हे तर लाव, हे तुला हवं होतं ना पाणी.
सिक्स हंड्रेड मीटर केलंस तू,
मीटर नाही, मिलीलिटर.
मग तू सिक्स हंड्रेड केलंस.
मग राहू दे, फुल भरलं ते,
फाय हंड्रेड करायचं होतं.
फुल भरलं ना आपण. इथे ठेवली आहे राहू.
कुठे?
हे काय शूट करता करता परत पडेल ती. व्यवस्थित पी, आधी पी मग शूट कर. ते पण सांडलं परत.
अरे तेच असंच येतं.
असंच येतं म्हणजे फुटली आहे का बाटली? पडली का मगाशी?
बाटली फुटली नाहीये, ते तसंच होतं.
हा हे का इथे पण गळती आहे, गळते की काही बाटली आज? मगाशी पडली का?
नाही मगाशी पडली तर नाही.
आवाज आला तेव्हा? नाही ना, बघूया इथे ठेवू.
नाही
हॅलो, कसे आहात सगळे? सो बऱ्याच दिवसांनी आम्ही ब्लॉगिंग करतोय आणि आज दुपारची वेळ आहे, शनिवारचा दिवस आहे, मला सुट्टी आहे आज. पण आराम अंकिता करते आणि मी आणि राहू आत्ता जागे आहोत. आमच्या गप्पा सुरू आहेत. आत्ता राहूला पाणी हवं होतं आणि ते थोडंसं पाणी सांडलं आणि आता अंकिता उठली की आम्ही मस्त गरम गरम चहा पिणार आहोत. So stay tuned.
मला काही टॉपिकच नाही सुचत ते.
कशाला ब्लॉग शूट करायला?
हा
असं करायचं डेली रुटीन आहे ना.
सगळ्याशीच झालंय पण काय
जे तुला दिसतंय ते शूट कर, तुला वाटतंय ते त्याच्याबद्दल बोल.
असं काही खास दिसत नाही.
राहू सुद्धा आज ब्लॉग शूट करतोय, पण त्याला आता काही टॉपिक सुचत नाहीये. तो मला तेच आत्ता विचारत होता की काय शूट करू.
राहिली
दिल्या ना होम टूर, किती वेळा होम टूर देणार आता?
पण मी थोडीच दिली.
मग तू तुझे होम टूर शूट कर तुझ्या मोबाईलमध्ये.
तेच तर म्हणतोय, होम टूर नाही केली मी.
कर ना, कर. हा कर कर.
एवढा मोठा आहे की आम्ही तिघ जण पण बसू शकतो.
अच्छा,
आणि हे आम्ही मस्त पिलोज आणले, पिलो कवर्स.
बाकी झालं शूट करून डायरेक्ट सोफा.
हा हो.
रावडू, सूर्याचं लाईट बघ किती मस्त पडलंय.
आणि अंकिता उठलेली आहे, फ्रेश झाली आहे आणि ती काहीतरी लाईट दाखवते.
येस,
हो, खरंच मस्त
हो, डायरेक्ट आलाय.
नॅचरल लाईट मस्त आलाय.
हा, नॅचरल आलाय. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? सो मस्त दुपारी आराम झालेला आहे आणि आता झाली आहे चहाची वेळ. मी सुद्धा छान फ्रेश झाली आहे. सो आज आता आपण चहा करूया. चला,
हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
Good evening.
तुमचं झालं का खेळून?
हा,
हो झालं.
चला, कालपासून पुन्हा व्लॉगिंगला सुरुवात केली आहे. सो आता आमचं डेली रुटीन आणि चहाची वेळ झाली की चहा हा पाहिजेच. आधीच्या व्लॉग्समध्ये सुद्धा ऑलमोस्ट तुम्ही बघितलं असेल, डेली रुटीन असल्यामुळे चहा भरपूर वेळा तुम्ही बघितला असेल. पण नंतर आपल्या व्लॉग्स थोडेसे थांबले होते आणि आता परत व्लॉगिंग सुरू केलेलं आहे. सो माझं डेली रुटीन आणि म्हटलं चला आजचा चहा की दोन महिन्यानंतर पुन्हा एकदा तुमच्याबरोबर आपण घेऊया. सो मस्त गरम गरम चहा ठेवते.
हां, कालच्या ब्लॉगवर आणि कॉमेंट आलेत तुला डार्क सर्कल जास्त दिसत आहेत, तर ते ॲक्च्युली लाईट इफेक्टमुळे दिसतं कॅमेऱ्यामध्ये.
बर,
आता तुम्ही इथे बघाल या अँगलने तर कमी दिसतंय, अजून ती जर उजेडात आली.
कॅमेरामध्ये कमी आहे <laughs> आता, नाहीत नसतील दिसत.
हां, इथे बघ, आता तुम्ही बघू शकता डार्क सर्कल्स नाही आहेत अंकिताला इतके, म्हणजे जितके ते कॅमेऱ्यामध्ये कुठल्या तरी अँगलला जास्त दिसतात.
<laughs> नाही, अँगलला कुठून तरी हा अँगल घेतल्यानंतर जरा जास्त दिसतात ते. आणि थोडीशी माझी ना ठेवणच तशी आहे की मला थोडंसं डार्क सर्कल्स आधीपासूनच आहेत. फक्त जसं आता पुष्कर म्हणाला की पटकन कुठल्या तरी अँगलला किंवा कुठल्या पर्टिक्युलर कलरचा ड्रेस घातला तर ते जास्त उठून दिसतात. पण माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे.
टचवूड.
Yes, touchwood.
अरे दूध एवढंच आहे?
नाही, पिशवी काढते ना.
अरे त्याच्याऐवजी लॉर्डच्या ऐवजी लॉर्डचा बेबी आहे.
हा काय रे, कसलं काय?
कसला
लॉर्डचा बेबी आहे.
लॉर्डचा बेबी म्हणजे?
लॉर्ड लॉर्ड
रॉड?
तुम्ही लॉर्डचं रॉडचं करत होता.
नाही, टच वूड.
नाही. अच्छा,
टचवूड म्हणजे मग टचवूडचं बेबी घ्या.
पण तेच आम्ही शोधतो ना टच करायला कुठेतरी, मोठंच नाही मिळत तर बेबी कुठून मिळेल?
राव पिस्ता हवाय
दे. अ?
चहा होईपर्यंत खा.
सोडून देऊ?
हे सोडून दे.
येत नाही?
नाही,
आणि बाकी खूप दिवसांनंतर जो काल आम्ही व्लॉग टाकला होता त्याच्यानंतर त्यावरती मला भरपूर तुम्ही सगळ्यांनी कमेंट्स केलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना thank you so much. पण पुन्हा एकदा आम्ही सांगतोय की अगदीच रोज डेली व्लॉग्स पडतील असंही नाही आहे. शक्यतो प्रयत्न करू, पण अजून तरी जसं कालसुद्धा सांगितलं होतं की डेली अजून तरी आमच्या असं काही डोक्यात नाही आहे. आलेल्या कालच्या कमेंट्सवरती थोडेसे रिप्लाय सुद्धा माझे करायचे राहिलेले आहेत. सो आज मी आता चहा नंतर बसून सगळ्याला सगळ्यांना तुम्हाला रिप्लाय करणार आहे. सो मस्त गरम गरम आधी चहा पिऊया आपण.
सोडून दे ना.
अरे हा डायरेक्ट बरणी घेऊन बसला.
हो मग राहू, जास्त नको.
थोडेसे घे.
ह्याचं स्टिकर काढलं नाही आहे, फॉर्टी नाईन रुपीज बरणीचं.
<laughs>
थांब, राहू दे, तसं नाही निघणार, राहू दे ते, राहू दे राहू दे, नंतर काढूया. किती घेतलेस?
एवढे खाणारेच का राहू सगळे?
मागे दिलेत बऱ्यापैकी. तर आमच्या इथे नॉर्मली पाण्यातला चहा करतो आम्ही.
<laughs>
मला कॉमेंट्स आले होते की दुधातला डायरेक्ट चहा करतात बरेच जण, पण आमचे
आम्ही चहा पाण्यामध्ये चहा पावडर आणि साखर आणि आलं घालून आम्ही पहिले पाण्यात ते उकळवून घेतो आणि वरनं दूध वेगळं ॲड करतो. सो बऱ्याच तेव्हा सुद्धा आम्हाला कमेंट्स आल्या होत्या, याला काढा म्हणतात. <laughs> आम्ही दुधातला डायरेक्ट चहा करतो, पण आमच्याकडे डायरेक्ट दुधातला चहा फारसा असा कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही अशा पद्धतीने करतो.
नाही, डायरेक्ट दुधातला पण चांगला लागतो कधी कधी, पण हा आपला नेहमीचा
चांगला लागतो पण तरी. हां राहू, बाटलीचं काय झालं या?
ते ना ठेवल्यावरती ते आपण बॉटल ठेवतो ना, ते पाणी पाणी येतं आपलं, तसं येतं.
हां पण पडली का कुठे? मी ऐकत होते दुपारी काहीतरी तुमचं.
आहे, चांगली आहे.
इथे लॉक करून ठेवायची म्हणजे पाणी नाही येत बाहेर.
अच्छा, म्हणून असेल मग.
हा हे बघ, आता हे ओपन पण नाही होणार.
हा, म्हणून गळत असेल. मस्त आलं टाकून चहा बनवते अंकिता आज. आज नाही, आज ब्रेकफास्टला पोहे केले होते अंकिताने.
पोहे खाणार आहे कोणी चहा बरोबर थोडे?
काय इव्हिनिंग ब्रेकफास्टला पण पोहे
आज थोडेसे
नको मला, दिले ना तिथे सोलून वाटीमध्ये.
अरे एक राहिलाय हा,
सम एक राहिला.
नको बघ तुझी किती होणार आहे का काही, दे.
<laughs> घे तू, घे सोडून.
तुझं होणार आहे.
हे याला सोड.
कशाचं याचं?
हा
हो, टाकून दिलं ते.
बाटल्या मस्त आहेत ठेवायला.
हो,
ताक ठेवूया ह्याच्यात, ताक
हा
नाही टाक
ताक ठेवूया.
ताक ठेवतो.
आणि आता याचं झाकण गेलं ना, ह्याच्यात काहीतरी मनी प्लांट वगैरे लावूया, जसं तिथे लावला होता ना बॉटलमध्ये,
हा चालेल.
तिकडे लावले ना आपण.
हा, उकळत नाहीये?
तसा ह्याच्यात लावूया. उकळतोय जरा, वाढवलं टेम्परेचर.
शूट करतोय ना आपण, म्हणून अलर्ट मोडवर, कधी होतंय चहा असं झालंय.
<laughs>
हा
हा
मस्त आता आपला चहा उकळलेला आहे.
येस,
अंकिताने आता मस्त आलं ऍड केलंय.
चला
आधीच बसलेलो मी.
तू रेडी आहेस का? आज तू चहा पिणार आहेस का आमच्याबरोबर? आलं घातलेला चहा मी दोन दोन चमचे आणले. मस्त चहा तयार झालेला आहे. आता आम्ही चहा पिणार आहोत. आणि हाच एक जो वेळ आहे म्हणजे सॅटर्डे संडे हे जे दोन दिवस असतात, खरं तर तेच आम्हाला असे फॅमिली टाईम स्पेंड करायला मिळतात. कारण जे ऑड डे असतात, मंडे टू फ्रायडे पुष्करचं ऑफिस असतो, सो त्याचं काम चाललेलं असतं, राहूचा अभ्यास किंवा त्याचं काहीतरी शाळेचं सुरू असतं. मग तेव्हा जेव्हा पुष्करला वेळ मिळेल तेव्हा चहा पिया किंवा राहूचं काहीतरी झालं की आपण चहा पिऊया. सो प्रत्येकाच्या वेळांनुसार ॲडजस्ट करून सगळं चाललेलं असतं. पण हे जे दोन दिवस असतात त्या दोघांनाही सुट्टी असते आणि माझी कामं सुद्धा मी त्यांच्यानुसार सगळी करत असते. आज सुट्टीचा दिवस आहे, आज आरामात कामं करायची, काही घाई नाहीये कसली. सो मस्त फॅमिली टाइम आता आम्ही एन्जॉय करतोय. गरम गरम चहा, पोहे गरम केले आहेत आणि बिस्किट्स. आणि खरं तर मागच्या वेळेला सुद्धा म्हणजे जेव्हा आपलं व्लॉगिंग सुरू होतं तेव्हा जेव्हा जेव्हा मी चहा ज्या माझ्या व्लॉग्समध्ये असायचा मला बऱ्याच कमेंट्स यायच्या की अंकिता तू चहा करताना तुला आम्ही बघितल्यावरती आम्हाला सुद्धा असं वाटतं की आमच्याच घरात आम्ही चहा ठेवलाय का किंवा चहाची वेळ झाली आहे का. सो असंच असतं. मला वाटतं प्रत्येकाच्या घरात ह्या ज्या काही सकाळचा चहा असू दे किंवा दुपारचा चहा असू दे किंवा नाश्त्याची वेळ असू दे, काही अशा ठराविक वेळा असतात ज्यांच्या खरंच काही आठवणी असतात किंवा एक फॅमिली टाईम त्या वेळेला आपण स्पेंड करतो. सो तसं आमचं सॅटर्डे संडे हे जे दोन दिवस आहेत त्याच्यात आम्ही सगळं आमचं डिनर असू दे, लंच असू दे, सकाळचा नाश्ता, ही चहाची वेळ आम्ही मस्त फॅमिली एकत्र सगळं एन्जॉय करत असतो. सो आज आता जसं पुष्कर म्हणाला सॅटर्डे आहे, सो सकाळपासूनचं रुटीन झालंय आणि आता मस्त गरम गरम इव्हिनिंग चहा पिणार.
तुम्ही पण या चहा प्यायला.
<laughs>
हा, त्यांना पण सांगूया ना आपण इन्व्हाइट. हा घेऊ, हा मी हा घेऊ.
हो घे, हा घे, हा घे.
हम्म. आणि आईचा
मस्त गरम गरम चहा.
सनसेट होणार आहे थोड्याच वेळाने, सो मस्त सनसेट बघत बघत चहा.
येस, मस्त व्ह्यू, चहा with family, Perfect
कार्स, buses वगैरे सगळे चालले
आणि तुमच्या बरोबर सुद्धा <laughs> खूप
life. हा,
आणि तुम्ही पण
दिवसांनी
खूप दिवसांनी
आमच्याशी मज्जा करताय.
आमच्या बरोबर मज्जा
आमच्याशी.
तुम्ही पण आमच्या सोबत मज्जा करा.
करताय.
हा, आमच्याशी नाही.
<laughs>
हा राव, फॅमिली टाइम मॅच लावा आता, ते तुझे ते व्हिडिओज नको आता.
आज कोणाची आहे?
आज गुजरात टायटन्स आणि दिल्ली.
गुजरात आणि दिल्ली.
दिल्ली आहे का?
हा
चला.
आणि आता आम्ही मस्त मॅच सुद्धा एन्जॉय करणार.
आणि बाबा, अं, गुजरातचा कॅप्टन शुभमन गिल.
हा
रावचा फेवरेट.
हो, म्हणजे
शुभमन गिल.
<laughs>
सांगितलंच ना तू.